HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
सन्मान्य पालकमंत्री महोदयांचा विशेष उल्लेख याच्यासाठी करत आहे. मालेगाव महानगरपालिकेच्या प्रशासनावर सन्मान्य पालकमंत्री महोदय यांचं थेट नियंत्रण असतं. सोहळे संपन्न केल्याचं, शिवतीर्थाचं भूमिपूजन केल्याचं तुम्हाला आठवत नाही का? हा प्रश्न शिवप्रेमींतर्फे मी पालकमंत्री महोदयांना विचारू इच्छितो. आपण श्रेय घेऊ इच्छितात या शिवतीर्थाच्या भूमिपूजनाचं, तर मग या कामाला दिरंगाई होत आहे, त्याचा देखील श्रेय आपल्याला घ्यावा लागेल. आपण मालेगावच्या शिवप्रेमींची जाहीररित्या माफी मागावी असं आव्हान सन्मान्य पालकमंत्री नामदार दादाभाऊ भुसे साहेबांना शिवतीर्थावरून मी करू इच्छितो.
शरद नामदेव दुसाने, मोसमपूल, मालेगाव.
शिवतीर्थ इतिहासाला साजेस, नाशिक जिल्ह्याला भूषवावं ठरेल असं सुशोभीकरण झालं पाहिजे, अशी मागणी तमाम शिवप्रेमी नागरिक मालेगाव महानगरपालिका प्रशासनाकडे करत आहेत. त्याची दखल घेतली जात नाही, म्हणून आजचं हे आंदोलन आपण आज करत आहोत.
अरे या महानगरपालिकेचं करायचं तरी काय?
मालेगाव महानगरपालिकेच्या वतीने एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी राजाराम जाधव साहेब यांच्या यादी अन्वये या शिवतीर्थाच्या सुशोभीकरणाचा विषय भूमिपूजन करण्यात आलं होतं. ते भूमिपूजनाचं काय झालं, ते काम का चालू झालं नाही, हे सर्व प्रश्न अनुत्तीर्ण राहिलेत. अकरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी नाशिक जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री महोदय नामदार दादाभाऊ भुसे साहेब यांनी या ठिकाणी अनेक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना बोलवून मोठा भूमिपूजन सोहळा संपन्न केला आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की एक कोटी दीड कोटी लागले तरी चालतील, पण उद्याच्या पासून शिवतीर्थाचं सुशोभीकरण सुरू झालं पाहिजे, अशी त्यांनी घोषणा केली.
माझी आपल्याला विनंती सूचना असणार आहे की किमान दीड दोन कोटी रुपयाची तरतूद मालेगाव महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात यावी.
आणि या संपूर्ण परिसराचं चित्र संपूर्ण मालेगावकरांना अभिमान वाटेल अशा प्रकारचं आपण उभं करावं.
तत्कालीन आयुक्त सन्मान्य गोसावी साहेबांनी त्याला होकार दिला, ताबडतोब तडकन उभे राहिले आणि सांगितलं की उद्याच्या उद्या काम सुरू होईल, दीड कोटी रुपयाची मान्यता देतो. ते गोसावी साहेब पण गेले, मंत्री महोदयांनी भूमिपूजन केलं ते पण विसरले. आणि आजही आपल्याला सात आठ नऊ महिन्यांनंतर या ठिकाणी पुन्हा आंदोलन करावं लागतं आणि शिवतीर्थ सुशोभीकरण करा अशी मागणी करावी लागते. हे खरं मालेगावचं दुर्दैव आहे. सन्मान्य पालकमंत्री महोदयांचा विशेष उल्लेख याच्यासाठी करत आहे, कारण मालेगाव महानगरपालिकेच्या प्रशासनावर सन्मान्य पालकमंत्री महोदय यांचं थेट नियंत्रण असतं. सोहळे संपन्न केल्याचं, शिवतीर्थाचं भूमिपूजन केल्याचं तुम्हाला आठवत नाही का? हा प्रश्न शिवप्रेमींतर्फे मी पालकमंत्री महोदयांना विचारू इच्छितो. आपण जबाबदार आहात या नाशिक जिल्ह्यातल्या प्रत्येक घटनेचे, आपण जबाबदार आहात या मालेगाव महानगरपालिका प्रशासनाचे, जर आपण जबाबदार आहात या शिवतीर्थाच्या भूमिपूजनाचे, आपण श्रेय घेऊ इच्छितात या शिवतीर्थाच्या भूमिपूजनाचं, तर या कामाला दिरंगाई होत आहे त्याचं देखील श्रेय आपल्याला घ्यावं लागेल. या दिरंगाईचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाचं श्रेय देखील तुम्हाला घ्यावं लागेल. शिवप्रेमींना मध्ये जो रोष निर्माण झाला आहे त्याचं श्रेय देखील तुम्हाला घ्यावं लागेल. ते सन्माननीय पालकमंत्री महोदयांना आवाहन करू इच्छितो, विनंती करू इच्छितो की आपण दोन दोन वेळा शिवतीर्थाचं भूमिपूजन केलं, काम सुरू झालं नाही. त्यामुळे ज्याप्रमाणे शिवप्रेमींमध्ये जो रोष निर्माण झाला आहे, जो अपमान छत्रपतींचा आपण केला आहे, त्या अपमानाबद्दल आपण जाहीररित्या माफी मागावी. आपण मालेगावच्या शिवप्रेमींची जाहीररित्या माफी मागावी असं आवाहन सन्माननीय पालकमंत्री नामदार दादाभाऊ भुसे साहेबांना शिवतीर्थावरून मी करू इच्छितो.
भारत माता की.
गेल्या आठ नऊ वर्षा महिन्यापासून मालेगाव शहरातील शिवतीर्थ सुशोभीकरणाचा आराखडा अंतिम मान्यतेसाठी जर महासभेपुढे आला असता, महासभा अस्तित्वात नाही म्हणून प्रशासकापुढे आला असता आणि ह्या प्रशासकाने तमाम शिवप्रेमींना मालेगावातल्या शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षांसहित सर्व पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी महासभेच्या सभागृहात बोलावून हा आराखडा मान्यता देऊन घेतली असती तर आज या शिवप्रेमींना आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीला आंदोलन करण्याची वेळ आली नसती, काहीतरी कारवाई होते असं दिसलं असतं. परंतु महापालिका प्रशासन काही कारवाई करत नाही हे स्पष्ट झाल्यामुळे आम्हाला आज या ठिकाणी आंदोलनाला बसावं लागलंय. याची नोंद सन्मान्य पालकमंत्र्यांच्या त्या बगल बच्चांनी घ्यावी, जे कालपासून सोशल मीडियावर पोस्ट फिरवत आहेत की असा आराखडा मंजूर करू, तसं करू, तसं करू. अरे जर तुम्ही जर हे आठ नऊ महिन्यापूर्वी केलं असतं तर आम्हाला आज आंदोलन का करावं लागलं असतं?
अरे या महानगरपालिकेचं करायचं तरी काय?
आपण जर दर आठवड्याला पत्रकार परिषद घेतात तर त्या पत्रकार परिषदांमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या सुशोभीकरणाचा, शिवतीर्थ सुशोभीकरणाचा विषय का घेतला नाही याचं उत्तर देखील आपण दिलं पाहिजे. मालेगाव शहर आणि परिसरात मोठ्या प्रमाणावर सध्या विकास कामं चालू आहेत. या विकास कामांसंदर्भात पगारे साहेब बोलले, देवाभाऊ बोलले, ज्या पुलाच्या कामाचा विषय घेतला जातोय त्या संदर्भात बोललो होतो की याचं स्ट्रक्चरल डिझाईन सार्वजनिक करा. या संदर्भातली बातमी देखील वृत्तपत्रात प्रसिद्ध झालं होते की या कामाच्या गुणवत्तेसंदर्भातला विषय पुढे आला पाहिजे. झिंक ऑक्साईड मारून गज लावले गेले पाहिजे होते. कामाची क्वालिटीच्या संदर्भातला विषय होता. परंतु महापालिका प्रशासनाने स्ट्रक्चरल ऑडिट किंवा स्ट्रक्चरल डिझाईन सार्वजनिक केलं नाही. जनतेची मागणी नसताना चांगला अस्तित्वात असलेला पूल तोडून नव्याने पूल बनवत असताना तो अनेक वर्ष टिकेल अशा हिशोबाचा झाला पाहिजे. त्या पुला शेजारी असलेला अहिल्याबाई होळकरांनी बनवलेला ऐतिहासिक पुलाचं महत्व कमी होता कामा नये आणि त्याच्या गुणवत्तेच्या दर्जाचा हा पूल झाला पाहिजे अशी शहरवासियांची मागणी आहे. विकास कामाच्या श्रेयाचे हजारोने बॅनर तुम्ही गल्लोगल्ली लावा, याला आमचा विरोध नाही, पण शहर विद्रुपीकरण होऊ दे का देऊ नका अशी आमची प्रमुख मागणी आहे. मित्रांनो, माननीय पालकमंत्री महोदयांनी मालेगाव शहरात जे काही विकास कामं केले त्या विकास कामांचे इतके काही बॅनर लावले, त्या बॅनरच्या खर्चामध्ये शिवतीर्थाचं सुशोभीकरण झालं असतं. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. मालेगाव शहरातील राष्ट्रीय एकात्मता चौक ते कॉलेज स्टॉपचा रस्ता, या रस्त्यावर डिवायडर टाकलं, त्या डिवायडरवर लाईट लावण्यात आलेत आणि त्या लाईटांवर एक छोटा बोर्ड लावण्यात आलेला आहे. विचार करतो या बोर्डाचं कारण काय? सन्माननीय लोकप्रतिनिधींचा फोटो आणि अपग्रेडिंग मालेगाव. नेमकं मालेगावचं अपग्रेडिंग काय चाललंय हा प्रश्न आम्हाला पडतो. अहो, मालेगावचं अपग्रेडिंग करायचं तर मालेगावला उद्योगधंद्यांसाठी काहीतरी चांगलं वातावरण तयार करा. इथे टेक्स्टाईल पार्क आणा, इथे प्लास्टिक पार्क आणा, इथे कापडावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांना आणा. म्हणजे मालेगावचा कापड बलोत्र्याला जाणार नाही, तो इथे कुठेतरी प्रक्रिया होईल. इथे कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावर आहे, त्याच्या कांद्याची पेस्ट करण्याचा, कांद्याचा करपा तयार करण्याचा, त्या प्रक्रिया करण्याचा उद्योग आणा. इथे मक्याचं उत्पन्न मोठ्या प्रमाणावर होतं, इथे स्टार्च फॅक्टरी निर्मिती करा. इथे साखर कारखाने आहेत, त्या साखर कारखान्यांना ऊसाची ऊसाची आवश्यकता आहे, त्या कारखान्यांना अनुकूल वातावरण तयार करा. मालेगाव शहरात विजेचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर आहे. आपण राज्यमंत्री असताना मालेगाव शहराला एक आहेर दिलेला आहे की मालेगाव शहरात कोलकाता पॉवर सारख्या कंपनीच्या माध्यमातून एमपीसीएल कंपनी या ठिकाणी नागरिकांची लूट करत आहे, त्या लुटीला थांबवण्यासाठी आपण प्रयत्न करा. मालेगाव शहरात रिंग रोडची गरज आहे, तो रिंग रोड निर्माण करा. अपग्रेडिंग करायचं म्हणजे काय करायचं? जे रस्ते अस्तित्वात आहेत ते खोदायचे आणि त्यांच्यावर पहिले डांबर टाकलं, आता परत खोदले, आता कॉन्क्रीट टाकलं. अरे कॉन्क्रीट टाकायचं तर ते क्वालिटीचं तरी टाका. फक्त सिमेंट, खडी आणि काय ती डस्ट. लोक मला म्हणतात तुमच्या मालेगावात सिमेंट रोड झाडला का पावडर उडते आणि तोंडाला पावडर लावायची गरज पडत नाही. अहो, असा चायना मेड विकास करण्यापेक्षा चांगल्या क्वालिटीचा विकास करा. जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन मतं मागतात, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन मतांचा जोगवा मिळवतात, त्या लोकांच्या बोगसगिरीचा पंचनामा मी या ठिकाणी मांडतोय. सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी ज्या एक शंभर कोटी रुपयाच्या विकास कामांचं भूमिपूजन केलं दोन वर्षापूर्वी, त्यातले सत्तर टक्के कामं अजून प्रगतीपथावर आहेत. रस्ते बनवताना कमीत कमी दूरदृष्टी ठेवा. रस्ता बनवत असताना रस्त्याच्या सगळ्यात शेवटच्या एंडला भुयारी गटारसाठी रस्ता सोडला पाहिजे. त्यानंतर इलेक्ट्रिकल, टेलिफोनिक किंवा इतर केबलसाठीचा मार्ग टाकला पाहिजे. त्यानंतर पावसाळी गटर केली पाहिजे. त्यानंतर रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि नंतर सेंटरला डिवायडरवर इलेक्ट्रिकल पोल किंवा स्ट्रीट लाईट याची व्यवस्था झाली पाहिजे. परंतु असं कोणतंही काम या ठिकाणी होत नाही. कोण कोणताही रस्ता या ठिकाणी तशा पद्धतीने बनवला गेला नाही. आणि मग हा विकास कसा? भुयारी गटरचा टेंडरचं श्रेय घेण्याचं पत्रकार परिषदा झाल्यात, साडेचारशे पाचशे कोटी रुपयाचा तो कामाचा विषय मार्गी लागला. आम्हाला आनंद आहे. मालेगाव शहराच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो. परंतु हे काम करत असताना आपण ज्या शंभर कोटी रुपयाच्या कामांची निविदा पास केली, जे कामं मंजूर केले, निविदाधारक एकच, तो पण धुळ्याचा. महाराष्ट्रात कुठल्याही शहरामध्ये लायक ठेकेदार नाहीत का? मालेगावात लायक ठेकेदार नाहीत का जे या निविदा घेऊ शकतील? कारण फक्त एकच कारण, धुळ्याशी त्यांचे असलेले ऋणानुबंध आणि हे ऋणानुबंध जपण्यासाठी यांनी धुळ्याच्या ठेकेदाराला काम दिलं आणि त्याने मालेगावातल्या सब ठेकेदारांना काम दिलं. दहीहंडीच्या वेळेस समजलं, बारा बंगल्याच्या रस्त्याचं काम एका माजी नगरसेवकाला दिलेला आहे. ठेकेदार दुसरा, काम करतो दुसरा. रस्त्याचं खोदून ठेवला. सन्माननीय आलक आयुक्त साहेब त्या ठिकाणी आले, त्यांनी पाहिलं की रस्त्याच्या सेंटरला पाईपलाईन, पाचशे नळ कलेक्शन आणि हा रस्ता टिकेल कसा? त्यांनाच विचार पडला की आपण करायचं काय, उत्तर द्यायचं काय. अशी परिस्थिती या शहराची आहे. अशा परिस्थितीत ठराविक ठेकेदारांना, ठराविक लोकांना श्रीमंत करण्यासाठी मालेगाव महानगरपालिकेच्या प्रशासनाचा वापर राजकीय दबावातून होत आहे, असा आमचा स्पष्ट आरोप आणि सत्यता ही मालेगावच्या जनतेपुढे आम्ही मांडू इच्छितो. शहरातल्या विकासाच्या कामाबाबत, विकासाच्या दृढदृष्टीबद्दल सन्माननीय पालकमंत्री महोदय म्हणतात, सन दोन हजार एकवीस मी सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल, सन दोन हजार बावीस हे महा मालेगाव शहराच्या इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल, सन दोन हजार तेवीस संपत आलं, आता ते म्हणतात सन दोन हजार तेवीस चोवीस मालेगावच्या इतिहासात विकासाच्या बाबतीत सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल. अहो पालकमंत्री महोदय, आपण ज्या महापुरुषांच्या नावाने या महाराष्ट्रात महत्वाच्या पदावर विराजमान झाले आहात, त्या महापुरुषांचा आपण सन्मान करू शकत नसाल तर मालेगावच्या इतिहासात कदापि विकासाचं सुवर्ण अक्षरात नाव लिहिलं जाऊ शकत नाही, असं आमचं स्पष्ट मत आहे आणि ते आपण मान्य करावं असं आवाहन मी या ठिकाणी मालेगाव शहराच्या नागरिकांच्या वतीने करू इच्छितो.
दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस हे वर्ष मालेगावच्या विकासाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलं जाईल.
इतिहासात जर आप मालेगाव शहराचं नाव सुवर्ण अक्षराने नोंदवायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज स्मारक शिवतीर्थाचं सुशोभीकरण झालं पाहिजे. या ठिकाणी असलेला संपूर्ण परिसर हा कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे. या ठिकाणच्या विद्युत तारा अंडरग्राऊंड झाल्या पाहिजेत. या ठिकाणी नो बॅनर झोन झाला पाहिजे.
अरे सुशोभीकरणाला दिरंगाई करणाऱ्यांचा,
मग आपण शिवतीर्थाच्या सुशोभीकरणाच्या कामासाठी मनपा आयुक्तला का धारेवर धरत नाहीत, हा आमचा प्रश्न आहे. गेल्या आठ महिन्यात आपण भूमिपूजन केल्यानंतर आजपर्यंत काम चालू झालं नाही, म्हणून शहर अभियंत्याला निलंबित करण्याची मागणी आपण का करत नाहीत, हा आमचा प्रश्न आहे. मालेगाव शहरातल्या महापुरुषांच्या स्मारकांना जर निधीची कमतरता पडते तर त्यासाठी आपण महापालिका आयुक्तांना, आपण अध्यक्ष असलेल्या नाशिक जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतून नाशिक जिल्ह्याच्या निधीतून आपण विशेष निधी का मिळवून देत नाही, हा आमचा प्रश्न आहे. जर नियोजन नियोजनाच्या निधीतून जर आपण विद्युत तारांसाठी, विद्युतीच्या कामांसाठी दोन दोन कोटीचा निधी एका लॉन्सवरच्या तारा काढण्यासाठी वापरू शकतात, तर महापुरुषांच्या स्मारकासाठी आपण पाच दहा कोटीचा निधी मालेगाव महापालिकेला का देत नाहीत, हा आमचा खरा प्रश्न आहे. माननीय पालकमंत्री महोदय, आपण मालेगाव शहराचे आहात. आज शहर आपल्याकडे अनेक वर्षापासून आशेने बघते आहे, आपल्याला भरभरून मतांनी विधानमंडळात पाठवत आहे. आपण या विधिमंडळात दिलेल्या मतांच्या जोरावर महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून पदभूषवतात. आता नाशिक जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री महोदय आहात. अशा परिस्थितीत जर मालेगाव शहराचा विकास आपण करू इच्छितात तर मालेगाव शहराचा विकास हा दूरदृष्टीचा झाला पाहिजे, नियोजनाचा झाला पाहिजे. मी पुन्हा आपल्याकडे ही मागणी करतो, पुन्हा या ठिकाणून मागणी करतो की आपण दोनदा भूमिपूजन केलं, पण शिवतीर्थाच्या कामाचं आजपर्यंत सुरुवात झाली नाही, सुशोभीकरणाच्या कामाला आजपर्यंत सुरुवात झाली नाही. म्हणून आपण भूमिपूजन केलं, त्या भूमिपूजनामुळे शहरातल्या नागरिकांचा आपल्याकडनं प्रचंड अपेक्षा वाढल्या होत्या. परंतु आता शिवजयंती तोंडावर आली असताना, अवघ्या दीड महिन्याचा कालावधी शिल्लक असताना अजूनही शिवतीर्थाच्या कामाची सुरुवात होत नाही. याबद्दल आपण मालेगावच्या तमाम शिवप्रेमींची जाहीररित्या माफी मागावी आणि हे कामाला दिरंगाई करणाऱ्या निष्क्रिय आणि बोगस अधिकाऱ्यांवर निलंबनाच्या कारवाईचे आदेश द्यावेत अशी मागणी करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अरे सुशोभीकरणाला दिरंगाई करणाऱ्यांचा, अरे सुशोभीकरणाला दिरंगाई करणाऱ्यांचा.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.